महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काम करणारा पक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाची ओळख आहे. रेवदंडा ग्रामपंचायत सदस्य बाबू मोरे यांनी रेवदंडामधील रस्ते माजी आमदार भाई जयंत पाटील यांच्या आमदार फंडातून तयार केले. त्याचे उद्घाटन तर काही विकास कामांचे व रस्त्यांचे भूमिपूजन चित्रलेखा पाटील उर्फ चिवताई यांच्या हस्ते करण्यात आले. सार्वजनिक व्यायामशाळा रेवदंडा यांना लवकरच व्यायामाचे साहित्य वाटप करण्यात येणार आहे. रेवदंडा येथील शेकापचे दिवंगत ज्येष्ठ नेते बच्चूभाई मुकादम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी चिवताईचे समवेत दादा मोरे, सुरेश खोत, ग्रामपंचायत सदस्य संतोष मोरे, बाबू मोरे, शरद वरसोलकर, मुजफ्फर भाई, जावेद मुलायम नौखारकर, सलीम गोंडेकर, संदीप खोत, राजन वाडकर, खलील तांडेल, निलेश खोत, राहुले जाधव, राजू कारेकर, मिलिंद वाडकर व इतर मंडळी, रेवदंडा व थेरोंडामधील कार्यकर्ते व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.